उमरखेड येथील पोलीस स्टेशन येथे पोलीस उपविभागीय अधिकारी यांची शांतता समितीची बैठक संपन्न. आजच्या डीजे संस्कृतीला साईड देऊन पारंपरिक वाद्याला प्राधान्य द्या, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उमरखेड प्रतिनिधी राजेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार उमरखेड येथील पोलीस स्टेशन येथे दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी शांतता समितीची बैठक संपन्न झाली. आगामी काळात येणाऱ्या संत सेवालाल महाराज जयंती तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त उमरखेड येथे शांतता समितीची बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी शहरातील वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर तसेच मागील काळात घडलेल्या घटनांबाबत माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिली. सदर बैठकीला राजकीय पक्षाचे पदाधिकारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध संघटनेचे पदाधिकारी, मराठा बांधव, मुस्लिम बांधव, पत्रकार, पोलीस पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष चव्हाण यांनी केलं.
त्यावेळेस आपल्या उमरखेडचा कायदा व्यवस्था आणि सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती वेगळी होती. त्यानंतर मी 16ला या पोलीस स्टेशनचा PI म्हणून पदभार घेतलो. नुकतीच गणपतीमध्ये अफसरभाई आणि मंडळींनी दंगल केली होती. दंगलीनंतर कोणी PI इथे यायला तयार नव्हतं आणि रेकॉर्ड में है ना आरोपी से बोल रहा था, गुस्सा मत. दंगलीच्या पार्श्वभूमीवर आलो त्यावेळेस एक आमच्यावर वेगळी जिम्मेदारी होती की हिंदू आणि मुस्लिम अतिशय प्रचंड तणाव आणि दरी निर्माण झाली होती. ती दरी कशी निर्माण करायची, जाती स्वरूप कसा निर्माण करून या गावात शांतता प्रस्थापित कशी करता येईल यावर आपण वेगवेगळे प्रयोग केले. त्या सगळ्या प्रयोगाचे साक्षीदार काळपांडे सर, दिलीपराव उदेवार सर, सर्व मान्यवर मंडळी आमच्या खांद्याला खांदा लावून होती. त्यात 23 सामाजिक संघटना, सर्व पोलीस पाटील, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि पोलीस मित्र नावाची आपण एक संघटना करून 1000 पोलीस मित्र आपण तयार केले होते. आणि या शहराच्या कोण्या कोपऱ्यात कुठं एका छोटीतली छोटी घटना घडली तर ती PI पर्यंत कशी माहिती येईल आणि आपण त्याला तात्काळ रिस्पॉन्स, म्हणजे आमचं ठरलं होतं की किमान 5 मिनिटामध्ये आपला पोलीस त्या स्पॉटवर पोहोचला पाहिजे असं आपलं नियोजन होतं. त्यामुळंच आपण एक सर्वांच्या सहकार्याला आठवत असेल आपल्याला, आता दुर्दैवानं खासदार राजीव सातव आपल्यात नाहीत. अल्पशा सूचनेवर खासदार स्वतः त्या एकता रॅलीमध्ये होते आणि पाऊस चालू असताना आपल्या जनतेने भरघोस त्या एकता रॅलीला प्रतिसाद दिला होता. त्याच्यामुळं पूर्वपरिचय जरी असला तर महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक घडी आपण बघतो. आत्ताच काळबांडे सरांनी बोलले की लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तसंच अनेक बरेच स्वातंत्र्य आहे. कोणी कोण्या संघटनेत राहो, कोणी कोण्या पक्षात राहो, हा त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणून आम्ही पोलीस ऑफिसर म्हणून आमच्यावर एक फार मोठी जिम्मेदारी असते. पक्षविरहित किंवा कुठल्याच पक्षाचा किंवा जातीचा भेद न करता आमची जातच पोलीस आहे. त्यामुळं कायदा व सुव्यवस्था याची एक दोन शब्द जे आहे त्याची व्याख्या खूप मोठी व्याख्या आहे. कारण साधं जरी पेपर शीट लागली तरी दंगल होऊ शकते घटना घडली आहे. चॉकलेट पानपट्टीवर पान खाण्याच्या तू का पान देणं ह्याच्यावर वाद होऊन घटना घडलेली आहे महाराष्ट्रात. म्हणजे जातीय दंगल निर्माण होण्यासाठी छोटीशी ठिणगी जरी पडली, ॲक्सिडेंट झाला तरी जाती दंगल. त्याच्यामुळं जातीय दंगल कशावर घडायचं काही सांगता येत नाही. परंतु प्रामुख्याने उमरखेडचा जर अभ्यास केला तर असं दिसून येते की कुठल्याही इलेक्शन समोर आल्या, नगरपालिका असतील किंवा हे असतील, तर अशा काही घटना करण्याचे काही समाजकंटक काम करत असतात. मी तर म्हणतोय की उमरखेड तालुक्या एवढे जीवाला जीव लावणारे लोक महाराष्ट्रात कुठेही मला भेटलेले नाही. कारण का 1-2% सोडून द्या, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये गुन्हेगार आणि काही असामाजिक तत्व कार्यरत असतात. त्यांचा उद्देश वेगळाच असतो, ते आपणा सर्वांना माहीत आहे. परंतु आमचा उद्देश पोलीस म्हणून हे आहे की कुठल्याही प्रकारच्या परिस्थितीला तोंड देऊन आपल्या गावात शांतता कशी राहील. आताच काळबांडे सरांनी म्हणले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, त्याप्रमाणे आम्ही जे काम करतो ते भारतीय राज्यघटनेच्या अंतर्गत कायदे जे तयार झाले त्या कायद्याचे 100% इम्प्लिमेंटेशन करण्याची जिम्मेदारी पोलिसांची. आणि निश्चितच मला विश्वास आहे की आणीबाणीच्या प्रसंगी आमच्या खांद्याला खांदा देऊन आपण उभं राहणार. उमरखेडचा जर इतिहास बघितला तर ही नगरी जे संत महंत आणि फकीर बाबांची नगरी, तिथं कोणी जरी माजला तर त्याच्या जिरल्याशिवाय राहत नाही अशी आख्यायिका आहे. त्याच्यामुळं पोलीस अधिकारी असो का इथला गुन्हेगार असो,
नाही, हे बाहेरगावच्या लक्षात ठेवा असं.
त्यामुळं कसं आहे की दरवर्षी तर नवीन नेतृत्व जसं राजकीय पक्षात येते तसं नाही नाही गुन्हेगारीमध्ये नवीन गुन्हेगार निर्माण होते.
सामाजिक येते.
त्यामुळं PI आणि आम्ही बसून एक स्ट्रॅटेजी तयार करू, मागचा अभ्यास करून रेकॉर्डवर गुन्हेगार कोण आहेत त्याचा आम्ही बंदोबस्त करू. पांचाळ साहेबांनी त्यांच्या प्रस्तावात सांगितले की डीजेमुळे प्रॉब्लेम होते. आता कायदा असा आहे की आमचं त्या ध्वनी प्रदूषण अधिनियम 2005 नुसार त्या आवाजाच्या डेसिबलवर आमचं बंधन आहे. आम्हाला असं एखाद्याला म्हणता येणार नाही मग तू अमुकच वाद्य लावून अमुकच वाद्य लावून, परंतु जर त्या डेसिबलचं उल्लंघन झालं तर 100% कारवाई होईल, त्याची मी गवाही देतो आजच. मग ते कुठलाही सण उत्सव त्योहार असो किंवा इव्हन एखाद्या कोणाच्या लग्नात जरी माझ्या आमच्याकडे तक्रार आली तरी आम्ही कारवाई करणार.
त्यानंतर बऱ्याच असं जर म्हणले की एक तर आमची जयंती, तुमची जयंती. मी 16ला आलो त्यावेळेस दंगल झाल्यानंतर हिंदू मुस्लिम एकतेसाठी आपण जसं जातीय सोडवण्यासाठी काम केलं, त्यामुळे आता असं वाटतं की बाबा सर्व जे महापुरुष आहेत ते सर्व समाजासाठी काम केले, परंतु आपण सर्वांनी त्या महापुरुषांना वाटून घेतलं. संत सेवालाल महाराज बंजारा समाजाचा, छत्रपती शिवाजी महाराज मराठा समाजाचा, डॉक्टर बाबासाहेब दलितांचा, महात्मा फुले माळ्यांचा, असं आपण करून टाकलंय. आता ह्या माझ्या डोक्यात आता बसल्या बसल्या कल्पना आली उद्योग सरांनी की आता आपल्याला उमरखेडसाठी सर्व सामाजिक जयंती महासंघ निर्माण करावा लागेल, जेणेकरून किंवा सर्व धर्माच्या पदाधिकारी राहतील. हा, तर ही नवीन संकल्पना पुन्हा आणावं लागेल. कारण हा प्रयोग सुद्धा मी माझ्या सर्व्हिसमध्ये केलेला आहे. 2012ला मी इथूनच PI होऊन गेवराईला गेलो होतो आणि तिथं प्रचंड राजकीय तणाव आहे. गेवराई सगळ्यालाच माहिती आहे, बदाराव पंडित होते, त्यांचे काका पंडित यांचं राजकारण होतं. तर त्या गावात सुद्धा आम्ही अशा प्रकारचा प्रयोग करून एक 12 महिन्यासाठी ते जयंती महासंघ काम करेल. मग कुठल्याही महापुरुषाची जयंती असेल तर ते निर्णय घेतील की यावेळेस सेवालाल जयंतीच्या मिरवणुकीचं नेतृत्व कोण करायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणुकीचं नेतृत्व कोण करायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं मिरवणुकीचं नेतृत्व कोण करायचं. आणि त्यानंतर वर्गणी सुद्धा इकडे तिकडे फिरायची गरज नव्हती. त्यांनी एक फंड राईज केला होता, त्या फंडातून प्रत्येक जयंतीला ठराविक रक्कम दिल्या जाईल. म्हणजे कोणी जाऊन जबरदस्ती वर्गणी मागणार नाही. सौजन्याने कोणी तुम्हाला दिली तर हरकत नाही, परंतु जबरदस्ती वर्गणी मागणं हा सुद्धा गुन्हाच आहे. तर असं काय करता येईल का आपण या येणाऱ्या काळामध्ये काळबांडे सर आपण सर्व सतराव पाटील आपण एक विचार करू, त्याच्यात ज्येष्ठही राहतील, तरुण मंडळी राहतील. जसं राहुल त्यावेळेस आमचा स्टार्ट होता राहुलची, तर राहुल फार मोठा झाला प्रहारमध्ये 5 वर्ष. तर नवीन नेतृत्वाला आपण सोबत घेतलं पाहिजे आपण, आणि नवीन आयडिया म्हणजे क्रिएटिव्ह पोलिसिंगमध्ये त्याला की नवीन नवीन संकल्पना आणून आपल्या समाजाला कसं शांत ठेवता येईल.